Inner Magnet या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण शिकणार आहोत विचारांना कृतीत आणि स्वप्नांना वास्तवात रूपांतरित करणं. आज आपण Law of Attraction याबद्दल बोलणार आहोत. Law of Attractionचा वापर करून आपण आपल्या आयुष्यात हवं ते खूप इझिली मिळवू शकतो. फक्त तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला यश हवं आहे ना, त्या बाबतीत तुम्हाला पॉझिटिव्ह विचार करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करता आणि योग्य ती ॲक्शन घेता तेव्हा Law of Attraction काम करतं. हो, Law of Attraction काम करतं. कारण विचारांची पॉवर आणि ॲक्शन यांचा जेव्हा मिलाफ होतो ना, तेव्हा is equal to तुम्हाला रिझल्ट हंड्रेड पर्सेंट मिळतो. Law of Attractionची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर तुम्हाला जे काही हवं आहे ना, ते तुम्हाला भविष्यात हवं आहे म्हणण्यापेक्षा तुम्हाला ते आता भेटलेलं आहे हे तुम्ही जाणून घेणं खूप गरजेचं आहे किंवा ते फील करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट हवी, प्रत्येक टाईम वेळेस प्रत्येक वेळेस तुम्हाला ठरवावं लागेल की तुम्हाला काय हवं आहे. जेव्हा तुम्ही ठरवता ना, त्याच्यानंतर तुम्हाला action plus law of attraction करावं लागतं. जेव्हा तुम्ही ॲक्शनसोबत या गोष्टी करता, जसं की तुम्ही अफर्मेशन करता, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स करता आणि योग्य ते ॲक्शन घेऊन तुम्ही त्या गोष्टी फील करता. प्रेझेंटमध्ये ज्या गोष्टी हव्या आहेत ना, त्यासाठी तुम्हाला खूप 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 इफेक्टिव्हली ॲक्शन घेणं गरजेचं आहे. कारण भविष्यात गोष्टी हवेत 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 म्हणण्यापेक्षा मला त्या गोष्टी प्रेझेंटमध्ये भेटलेल्या आहेत असं म्हणून त्या गोष्टी फील करणं ते खूप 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 इफेक्टिव्ह आहे. आणि जेव्हा तुम्ही असं करता ना, तेव्हा तुम्हाला रिझल्ट खूप इझिली भेटतो. त्यासाठी Law of Attraction use करा, खूप इझी आहे आणि लाईफ पण खूप इझी होऊन जाईल. ज्या गोष्टी पुढे जाऊन रिस्की होण्यापेक्षा तुम्हाला जर Law of Attraction माहीत असेल तर लाईफ सुंदर करा ना, का डिफिकल्ट करताय? सगळ्यांचं आयुष्य डिफिकल्ट आहे, पण कोणी ना कोणी त्याला इझी करण्याचं ट्राय करत आहे. जे काही दुःख आहे ते नाहीसं करण्याचं ट्राय करत आहे. ह्या अशाच काही गोष्टी असतात जेणेकरून आपण आपल्या आयुष्यातलं दुःख नाहीसं करत असतो. त्यासाठी Law of Attraction use करा. जेव्हा तुम्हाला Law of Attraction समजेल ना, तेव्हा आयुष्यात कितीही दुःख येऊ द्या, कितीही निगेटिव्हिटी येऊ द्या, आयुष्यात कितीही ब्लॉकेजेस क्रिएट होऊ द्या, ते नाहीसं करण्याचं किंवा मुळासकट नाहीसं करण्याची ताकद तुमच्यात येईल. हो, कारण Law of Attractionनं तुम्हाला ती पॉवर दिलेली आहे. Law of Attraction ते तुम्हाला शिकवलेलं आहे की हो, या गोष्टीतून मी बाहेर निघेल. आणि हे छोटासा व्हिडिओ होता पण खूप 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 इफेक्टिव्ह होता, खूप एनर्जेटिक होता आणि तुम्हाला ॲक्शन घेण्यासाठी आणि Law of Attraction करण्यासाठी खूप यूजफुल ठरेल आणि खूप मोटिवेट करेल. त्यासाठी Law of attraction use करा, स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा, खुश राहा आणि आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त छोटे छोटे दुःख येतात, त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आणि त्यांना नाहीसं करायचं. हे तर आयुष्य आहे ना. जर सरळच लाईफ असेल की बाबा पूर्ण तुम्हाला आनंद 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 भेटत आहे, तरीही तुम्ही खुश नसणार आहात की काय रोज उठतोय, तुम्ही सुखीच आहात, तेच खाताय पिताय, मस्त एन्जॉय करताय, पण काय बोर होत होईल ना ते पण. पण थोडंसं ट्विस्ट पाहिजे आयुष्यामध्ये. ट्विस्ट असेल तर ती लाईफ मजा घेण्यासारखी आहे, अदरवाईज मग ते बोरिंग होऊन जातं. त्यासाठी जे काही दुःख येतात त्याच्यात खचून जाऊ नका. अशा छोट्या छोट्या गोष्टी करा, टेक्निक करा आणि स्वतः खुश राहा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर व्हिजिट केला त्यासाठी खूप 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 thank you. इतका सुंदर व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्यासाठी स्वतःलाही thank you बोला. Thank you so much, thanks a lot.